श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबां की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्धमणी नामधारका पुढे पूर्व वर्तले एक साठी वर्ष वांजेसी एका पुत्र झाला परेसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परेशी शौनक गोत्र प्रवरेसी नाम तया सोमनाथ. गंगा नामे तया त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदशास्त्र आचरणी आपण करी परेसा. वर्षे साठी झाली तिसी पुत्र नाही तिचे कुशी वांज म्हणून खातेसी होती तया गाणगापुरी. पती सेवा निरंतर करी भक्ती पुरस्प पुरस्सर नित्य नेम असे थोर गुरुदर्शना येत असे. निरंजन प्रतिदिवशी आणूनी करी श्री गुरुशी येणे परी बहुत दिवशी वर्तत होती परेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी. पृच्छा करीती हसोनी तया द्विज श्रेयसी. श्री गुरु म्हणती तेयसी काय अभिष्ट असे मानसी आणि तेजी प्रतिदिवशी निरंजन परी परोपरी. तुझ्या मनीची वासना सांगी त्वरित विस्तारून सिद्धी पाववील नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोनी श्री गुरुचे वचन करी साष्टांग नमस्कार नमन विनवित असे कर जोडून. निपुत्रिका मी लोकनिंद्य आता पुरे जन्म मज साठी वर्ष झाली सहज आम्हा आता वर दिजे पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतकरण होय पूर्ण ऐसा वर देणे म्हणून विनवित असे तयवेळी. ऐकून तियेचे वचन श्री गुरु म्हणती हसून पुढील जन्म जाणे कवन तू ते स्मरण कैसे सांग. नित्य आरती आम्हाशी भक्तिपूर्वक भावे की भावेसी करिता झाली संतोषी कन्यापुत्र होतील तुझ इह जन्मी तू ते जाण कन्यापुत्र सुलक्षण होतील निश्चय म्हणून श्री गुरु म्हणती तेसी. श्री गुरु वचन ऐकोनी पालवी गाठ बांधोनी विनवित असे कर जोडून ऐसा स्वामी कृपा सिंधू. साठी वर्ष जन्मासी झाली स्वामी परेसी होत नाही विटाळसी माते कैसे पुत्र होती. अश्वत्थ सेवा बहु काळ करता माझा जन्म गेला विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणून. पुत्र न होती इह जन्मी पुढे होतील ऐसे कामी सेवा करता से स्वामी अश्वत्थासी परेसा. आता स्वामी प्रसन्न होशी इह जन्म पुत्र देसी अनन्या बोल नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामींनी दिली मातेवर माते माझे मनी हा निर्धार हास्य न करी स्वामी गुरुवर शगुन गाठी बांधिल्या मी. अश्वत्थ सेवा बहु दिवस करता झाले मज प्रयास काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकून तियेचे वचन श्री गुरु म्हणती हसून अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परेना परेसा. आता तुम आमचे वाक्य करी नित्य जावे संगमातीरी अमर जावाये निरंतरी भीमारती समागमेत. तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना सेवा करी ओ एकमने आम्हा सहित अश्वत्थाशी. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवित असे ते अंगना अश्वत्था अश्व अश्वत्थ वृक्षाचे महिमान स्वामी माते निरूपावे. श्री गुरु म्हणती तियसी अश्वत्थ अश्वत्थ वृक्षाची निंदा करसी. महिमा असे अपार त्यासी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराण निरूपण नारद मुनी ते विस्तारून ब्रह्मदेव सांगितले. ब्रह्मा सांगे नारदाशी अश्वत्थ मुळी आपण वासी. मने मध्ये वास ऋषिकेशी अग्निरुद्र वसे जाना. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी. आपण उत्तरे वसतसे इंद्रादेव परेसा वस्ती पूर्व शाखेसी. आदित्य देव अर्निशी समस्त शाखे वस्ती जाना. गो ब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परेसी समस्त मुळांकुरेसी असती देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा त्या व्रताचे विस्तारा सांगेन ऐक तत्परा. विधानासे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्रमासी अस्तंगत गुरु शुक्रेसी चंद्रबळ नसते दिवशी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अनेक मासी बर्वे पाहून या दिवसी प्रारंभ करा उपवासी सुचिरभूत होऊनी. भानुभौम वारेसी अतळू नये अश्वत्थासी. भृगुवारी संक्रांती दिवशी स्पर्शू नये परियसा. सांधी रात्री रिक्ता तिथी. पर्वनिसी व्यातीपाती दुर्दा दुर्दिनादी वैद्युती अपराह्न समय स्पर्शू नये. सचल स्नान करुणी निर्मळ वस्त्र नेसुनी गंगा यमुना कलश दोन्ही आणूनी ठेवणे पारावरी. पूजा करावी कलशांसी पुण्याहवाचन कर्मेसी संकल्पावे विधीसी काम्यार्थ आपले उच्चारावे. मग कलश घेऊनी सात वेळा उदक आणुनी स्नपन करावे जाणूनी अश्वत्थ वृक्षाची अवधारा. पुनरपी करुनी स्नान मग करावे वृक्षपूजन पुरुष सूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. त्रयमूर्तीचे असे स्थान शिवशक्ती विने नाही जाण. समस्ता ते आवाहनोन षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतेशी वेष्टावे तया वृदाशी वृक्षाशी. पुनरपी संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसे स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी तैशा मंद मंद संकल्पेशी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसे स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी तैशा मती मंद गतीने प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्य जोडे प्र फळप्रद. प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसार भय नाश होती. ग्रह दोष बाधू न शक्ती सहस्र प्रदक्षिणा कराव्या. पुण्य काम्य असे जासी त्याचे फल होय भरवसी. मनोवाक्काय कर्मेसी एकोभावे करावे. शनिवारी वृक्ष धरोनी जपावे मृत्युंजय मंत्राशी. काळ मृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्णायुषी होती निश्चिती. शनी ग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थाशी.
अश्वत्थस्थळी बैसोन एकदा मंत्र जपता क्षण फळे होतील अनेक गुण वेदपठन केली असे. नर एखादा अश्वत्थ असे स्थापन करी भक्तीसी आपले पितृ बेचाळीसी स्वर्गी स्थापी परेसा. श्री गुरु म्हणती वांज सतीशी अश्वत्थ महिमा आहे ऐसी भावभक्ती असे त्यासी त्याचे होय फलश्रुती. आचार करो येनो पेरे संशय अंतकरणी न धरी. वृक्ष असे भीमा तीरी जेथे अमर संगम तेची आमचे असे स्थान सेवा करी हो एक एको मने. होईल तुझी मनोकामना कन्यापुत्र तुझ होतील. श्री गुरु निरोपे जने परी तैसी सेवा करीते नारी येणे परी तीन रात्री आराधिल परेसा. श्री गुरु सहित अश्वत्थासी पूजा करती तिसऱ्या दिवशी स्वप्न झाले तियसी सांगेन ऐका एक चित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊन देतो तिसी भाक. काम्य झाले तुझे एक सांगेन एक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी ओ सात नमन करी तू भक्तीसी. का जे काय देतील तुझसी भक्षण करी ओ वेगेसी. निर्धार धरुनी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखून सुषुप्तीत सेवे झाले ते जागृत कल्पवृक्ष अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुनी चौथे दिवशी आले आपण मठासी प्रदक्षिणा करून हर्षी नमन केले तये वेळी. हासोनी श्री गुरुमुनी फळे देती तिसी दोन्ही भक्षण करिओ संतोषनी काम्य झाले आता तुझे. भोजन करिओ तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य. कन्या पुत्र दोघे तू ते दिले आजी परिसा. व्रत संपूर्ण करोनी गेले केले दान ते भामिनी. तेची दिवशी अस्तमानी झाली आता विटाळसी. मौन दिवस तीन वरी हविष्यन्न भोजन करी. श्वेतवस्त्र नेसून नारी कवनाकडे न पाहेची. येणे परी तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परियसी. सुस्नात होऊनी चौथे दिवशी आली श्री गुरूंचे दर्शना. पती समवेत येऊनी पूजा करीती एकाग्रमनी. श्री गुरु म्हणती संतोषनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमुने श्री गुरुची आली आपल्या मंदिरासी. ऋतू दिला पाचवे दिवशी म्हणून कन्या परेसा. येणे परिते नारी झाली एका गरोदरी. ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणतसे. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत झाली शुभदिनी. समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकासे जातकाते. दहा दिवस क्रमोनी सुन्नात झाली ते भामिनी. कडीले कडिये बाळक घेऊनी आली गुरुदर्शनासी. बाळक आणोनी भक्तीसी ठेविले श्री गुरु चरणापासी. नमन करी साष्टांगेसी एकभावे करुनिया. आश्वासोने श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती. बहुत परी संतोषविती प्रेमभावे करुनिया. उठोनी विनविती श्री गुरुशी पुत्र नाही आमचे कुशी.
सरस्वती आली घराशी बोल आपला सांभाळावा. ऐकोन तियेचे वचन श्री गुरु म्हणती हसून न करी मनी अनुमान तू ते पुत्र होईल. म्हणून ती कुमारी सी कडी घेती प्रीतीसी सांगता ती समस्तांसी तये कडी लक्षण तये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुतैसी होईल आपण शतायुषी पुत्राते पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिल कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुतैसी होईल आपण शतायुषी पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिल आपण अवयवपणे होईल ऐसी ज्ञानीपती त्याते चारी वेद येती. अष्टैश्वर्य नांदती प्रख्यात होनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता हिची ख्याती होईल बहुत समस्त ऐसी ना वंदिती. दक्षिण देशे महाराजा येईल हिचे दर्शन काजा अनेक पुत्र होईन तुझ म्हणून श्री गुरु बोलती. श्री गुरु म्हणती तियेसी पुत्र व्हावा तुझ कैसी योग्य पाहिजे वर्ष तिसी अथवा शतायुषी मूर्ख पै. ऐकोनी श्री गुरुच्या वचना विनवित असे ते अंगना योग्य पाहिजे पुत्र अपना तया पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वर देती तेने रीती संतोषनी घरा जाती. महानंद दंपतीशी पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला पाच पुत्र तो लागला नामकरणी श्री गुरुचा. कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती निरोपिले होते तेने जनेरीती प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पशुपाख्याने वृद्धवंद्या संतान प्राप्ती नाम एकोणचत्वारिंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या पंच्याऐंशी.